देखल्या चांदासी गौरी आल्या माहेरी.
कोरिली उसरणा लावली टेरू सुवर्णाय तुम्ही आरते उजला. तोरिली उसरणा लावली तेरुडी बना. देखल्या चांदाशी गौरी आले मायरा, देखल्या चांदाशी.
देखल्या चांदासी गौरी आल्या माहेरी. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आहे दर्श pitori Amavasya आहे. आपण आलेलो आहोत आपल्या सासरवाडीला. हे माझं सासरवाडीचं घर आहे आणि सासूबाई छान असं गाणं म्हणत होते. आज pitori gaur आमच्या या सासरवाडीत बसणार आहे. ही सजावट आपल्याला पाहायला मिळते बघा. इकडे फळं वगैरे लावलेली आहेत, ही पानं वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. आपण कुलदैवताचं छान असं दर्शन केलेलं आहे आणि आता पाहायला मिळतील शेजारच्या सगळ्या जणी येतील. रात्रीचं या ठिकाणी नाच वगैरे असणार आहे, गौरीचं नाच पण असणार आहे.
हो, आणि गौरीचं नाच पण.
गेल्या वर्षी आपण एक व्हिडिओ बनवला होता गौरीचा, या पिठोरी गौरीचाच, आणि मयुरीने छान अशी गौर घेतली होती सुपामध्ये आणि आपण डोंगरावरनं आणलेल्या होत्या या गौरी. आणि आज या ठिकाणी गौर बसणार आहे. आपल्याला हे सगळं पाहायला मिळणार आहे. आमच्या श्रीवर्धनची ही पारंपरिक प्रथा आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी माझ्या सासरवाडीत ही pitori gaur येते. चला तर आता सगळ्या जणी आलेले आहेत या ठिकाणी. इकडे आपल्याला बाहेर पाहायला मिळतात.
सगळ्या जणी तयार होऊन आलेल्या आहेत. गौरीचा नाच आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि pitori gaur कशा पद्धतीने या ठिकाणी बसवतात ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम सबस्क्राईब करा आणि आमच्या कोकणातले हे पारंपरिक सण आपल्याला पाहायला मिळतील. चला pitori gaur आता या ठिकाणाहून येते, आतमध्ये येईल आणि त्या ठिकाणी बसेल. तिची सजावट वगैरे या ठिकाणी केली जाईल, ती सगळी सजावट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता आज pitori Amavasya आणि pitori gaur आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी सगळ्या जणी तयार होऊन आलेल्या आहेत आणि मयुरीने गेल्या वर्षी सुद्धा ही pitori gaur आणली होती. ही बघा गौर आणलेली आहे आणि तिचं छान असं या ठिकाणी पूजन होणार आहे. इथे फुलं वगैरे हार आणि पाहायला मिळतात. इथे बाजूला सुद्धा या ठिकाणी आमच्या जयवंत भाऊंच्या ठिकाणी गौर येते, तिकडे सुद्धा जाणार आहोत. तिकडे बघा वहिनी गौरीला सजवतायत, पाहायला मिळतात बघा आपल्याला. चला तर यांची या ठिकाणी सजावट होणार आहे, गौरीचं पूजन होईल आणि हे सगळं आपल्याला कोकणातल्या गाण्यांनी ही गौर कशा पद्धतीने आता घरामध्ये नेतात ते पाहायला मिळणार आहे.
पाडवेचे पिले, पाडवेचे पिले ग घरा धावत आली, घरा धावत आली, सर परसन झाली धनश्री घरा धावत आली, घरा धावत आली. सवासनीचा वर्ग धनश्री गोंडे मिरवत आली, गोंडे मिरवत आली. नांदाचे बहिणी तिला तांदूळ घेती शेज भरती, राण्या गौर देवीची शेज भरती, राण्या गौर देवीचा शेसुवरी ते पुत्रू मागिते हे पुत्रू, राण्या गौर देवीचा हे पुत्रू, राण्या गौर देवीचा. तोर तोरिली उसरण लावली टेरुडी बना, तोरिली उसरण लावली टेरुडी बना. चाल gaurai नांदा ग ये लाल, चाल gaurai नांदा ग ये लाल. नांदाचे बहिणी तिला तांदूळ घेती शेज भरती, राण्या गौर देवीची शेज भरती, राण्या गौर देवी. दारी गतले चौकोनी कने, कोणी कने त्यावर आदलिले पारवेचे पिले पारवेचे पिले. घर परसन झाली मयुरी घरा धावत आली घरा धावत आली. घर परसन झाली हिराबाई घरा धावत आली घरा धावत आली. सवासनीचा वर्ग हिराबाई गोंडे मिरवत आली गोंडे मिरवत का नाही बाय. गौरायचा भावाला गौरायचा भावाला बैसला वट्टीच्या माला gaurai का नाही बाय. काय सांगू बंधवारे काय सांगू बंद माझ्या कानात बुगऱ्या नाही हो gaurai का नाही भाय. बोलविले बोलविले श्रीवर्धनचे सोनारू बाय तुला बुगऱ्या घरवी. परसन झाली मयुरी घरा धावत आली घरा धावत आली. सवासनीचा मार्ग मयुरे गोंडे मिरवत आली गोंडे मिरवत आली. दारी गतले चौकोनी कने चौकोनी कने त्यावर आदलिले पारवेचे पिले चौकोनी कने चौ त्यावर आदलिले पारवेचे पिले पार घर परसन झाली राईबाई घरा धावत आली. तुमचा घरदार पाया घरणे लताय तुमचा घरदार पाया गौरबाय त्याई तुम्ही शन केले लावा गौरबाय त्याई तुम्ही शन केले लावा देखल्या चांदाशी आले मायरा देखल्या चांदाशी गौरी आले मायरा घरणे जय श्री तुमचं एक तुम्ही कन्ये गाला गौरबाय त्याई तुमचा घरदार पाया देखल्या चांदाशी गौरी आले मायरा घरणे सुवर्णाय तुम्ही आरते उजला घरणे सुवर्णाय तुम्ही आरते उजला गौरबाय त्याय तुमचा घरदार पाय देखल्या चांदाशी. तोरिली उसरना लावली ते रुडी बना तोरिली उसरना लावली ते रुडी बना चाल gaurai नांदा गयलाला चाल gaurai गौरी आले मायरा.
आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे आमची pitori gaur. आज दर्श pitori Amavasya आहे. आपल्याला पाहायला मिळाली कशा पद्धतीने आम्ही गौर आणली या ठिकाणी. आणि दरवर्षी हा उत्सव आम्ही साजरा करतो दर्श पिठोरी अमावस्येची. आणि इथे पिठोरी गौरीला आता सजवतायत बघा. आणि सासूबाईंची पण गाणी तुम्हाला कशी वाटतायत, आमच्या सासूबाई गाणी बोलण्यात एक्सपर्ट आहेत. आणि निकिता सुद्धा, निकिता सुद्धा गाणी छान म्हणते, गौरीची गाणी. आणि रात्री तुम्हाला गौरीचं नाच सुद्धा पाहायला मिळणार आहे. आमच्या कोकणातल्या या प्रथा तुम्हाला कशा वाटतात त्या कमेंट्स करून जरूर पाठवा. आपण कमेंट्स करत नाही, माझ्या व्हॉट्सअपला फक्त पाठवत असता, पण आपल्या या यूट्यूबच्या खाली कमेंट्स बॉक्स असतो, तिथे कमेंट्स करा. आणि आमच्या पिठोरी गौरीची ही गाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत. आणि शेजारीच आमचे जयवंत भाऊ कालेकर राहतात, यांच्या इथे सुद्धा पिठोरी गौर येते, तिथे सुद्धा मी आता तुम्हाला घेऊन जातोय. चला तर आपण जयवंत भाऊ कालेकर यांच्या घरी जाऊया आणि तिथे सुद्धा छान अशी पिठोरी गौर सजवली असेल ती सुद्धा आपण बघूया.
मंडपीची कवटाला मंडपीची कोमेली ग. देखल्या चांदाशी गौरी आले मायरा बोलायचं, दुसरं काय बोलायचं तेच. काय? देखल्या चांदाशी गौरी आले मायरा, देखल्या चांदाशी गौरी आले मायरा घरणी लताय तुमच्या घरदार पाया गौराई येत्याय तुमचा घरदार पाया देखल्या चांदाशी गौरी आले मायरा देखल्या चांदाशी तारी तरच कोणी कणे कोणी कणे.
चला सासरवाडीत तर गौर सजवतायत आणि आपण आता जयवंत भाऊंकडे जाणार आहोत. जयवंत भाऊ कालेकर आमच्या शेजारीच राहतात सासरवाडीच्या. पाऊस थोडा थोडा रिमझिम रिमझिम पडतोय. अं, जयवंत भाऊंचं हे घर आहे, तिकडे आपण जातोय. आणि छान ह्या आमच्या कोकणातल्या प्रथा तुम्हाला आपल्या व्हिडिओ मार्फत पाहायला मिळतात. श्रीवर्धनचे पारंपरिक सण हे पाहायला मिळतातच.
आलोय आपण जयवंत भाऊंच्या घरी सुद्धा. आता इकडे सुद्धा पूजन झालेलं आहे आणि सोनू दिसते आपल्याला बघा, आणि जयवंत भाऊ आहेत बघा. आणि इथे सुद्धा छान अशी गौर सजवलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रथम आपण दर्शन करूया. आज पिठोरी darsh amavasya आणि सर्वत्र या आमच्या कोकणामध्ये म्हणजेच श्रीवर्धनमध्ये आमच्या छान अशा पिठोरी गौरीचं हे पूजन असतं, जे आपल्याला पाहायला मिळतंयच. आणि इकडे सगळी फॅमिली आपल्याला पाहायला मिळते. आमच्या मावशी सुद्धा आहेत, ह्या बघा कालेकर मावशी आहेत. आणि सोनू आहे, सोनू सुद्धा भरडकोलवरनं आलेली आहे. आणि प्रसादची आई सुद्धा आहे ही बघा.
या सगळ्या गौरीला गौरी
आणि आज डान्स आहे का नाही गौरीचा नाच?
हा डान्स सर्व आहे, सर्व आहे.
रात्री ढोल वगैरे, आणि जयवंत भाऊ छान ढोल वाजवतात हा. आपल्याला रात्री बघायला मिळणार आहे. आपण थोड्या वेळात गौरीचं नाच सुद्धा बघणार आहोत, गौरीची गाणी ऐकणार आहोत. तुम्ही आपल्या या व्हिडिओला बनून राहा. आणि पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की आमच्या ह्या कोकणातल्या प्रथा आणि सण कसे वाटतात ते कमेंट्स करून जरूर पाठवा. छान गौराईचं पूजन या ठिकाणी झालेलं आहे आणि छान गौराईची मांडणी वगैरे आपल्याला पाहायला मिळाली. मगाशीच आपल्याला पाहायला मिळाली ती म्हणजे आमच्या शेजारीच असलेले कालेकर जयवंत भाऊ यांच्या ठिकाणी सुद्धा gaurai येते. आणि या ठिकाणी बघा आपली आजी सुद्धा या ठिकाणी पाया वगैरे पडते. आणि गौराईचं पूजन करण्यासाठी आजूबाजूच्या महिला येतात, इकडे आपल्याला पाहायला मिळतात बघा. आणि या सुद्धा या महिला आपल्याला पाहायला मिळतात. आजूबाजूच्या सगळ्या या महिला गौराईचं पूजन करण्यासाठी येतात. आणि छान ही pitori gaur आता थोड्या वेळाने सर्वांना जेवण वगैरे या ठिकाणी असणार आहे, गौराईचं जेवण असणार आहे, पंगत आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर आपल्या व्हिडिओला तुम्ही बनून राहा, गौराईची छान छान गाणी आणि गौराईचं नाच आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर आपल्या व्हिडिओला बनून राहा. आपल्या ह्या कोकणातल्या प्रथा तुम्हाला पाहायला तर मिळतायतच. वदनी कवड घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होता नाम घेता मुखाचे, जीवन हे जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म. बोला gaurai माते की जय.
वदळ कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज होता नाम घेता मुखाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर नव्हे साधसी यज्ञ कर्म. पुंडलिक पंढरीनाथ भगवान की जय.
चला, छान अशा पंक्ती आता या ठिकाणी जेवणाच्या बसल्या होत्या. गौराईचं जेवण सुद्धा झालेलं आहे आणि आता गौराईला जागवणार आहेत. गौराईचं जागरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी महिलांच्या गौराईची गाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि इकडे त्यांना साथ देणार आहेत आमचे मामा, ढोलाच्या रूपाने त्यांना साथ देणार आहेत. चला तर आपल्या या व्हिडिओला तुम्ही बनून राहा. छान गौराईची गाणी आता आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
उतारे माली बरस पारे राजा उतारे माली बरस पारे राजा बैल झोपून आला पाणी जाऊ दे पाटाला. पाणी जाऊ दे पाटाला की बनाला.
गौराचे होऊसे ग सीताचे कारणे. उतारे मालिया बल दुपारे राटाला. बैजू राटाला ग पाणी जाते पाटाला. पाणी जाते पाटाला त्या मेरडी वनाला. गौरबाचे होऊसे ग सीताचे कारणे.
बस बस
आम्हाला कापून गाडीची उतारी पान टाका सांगा धाबा धाबा वाकाडीची पान. पाऊस पाऊस पाऊस
मी मी कलीचा परी नाचते, मी मी कलीचा परी नाचते, पाहू नका कुणी मला लाज वाटते, पाहू नका कुणी मला लाज वाटते, मी मी एकलीच परी नाचते, मी मी एकलीच परी नाचते, पाहू नका कुणी मला दृष्ट लागते, पाहू नका कुणी मला दृष्ट लागते, मी मी एकलीच परी नाचते. माझ्या माझ्या माळावरनं पडली मुशी, पडली मुशी, श्रावणीच्या नवऱ्याची जळली मिशी.
चला, गौराईची गाणी आणि गौराईचं जागरण बघा, गौराईचं जागरण चालू आहे, आपल्याला पाहायला मिळत आहेत गौराईची गाणी. ही पारंपरिक प्रथा आमच्या कोकणातली श्रीवर्धनची पाहायला मिळते, पिठोरी गौरीची. रिंगण आखून कशा पद्धतीने हे नाचतात हे कोकणातच तुम्हाला पाहायला मिळत आहेत. आणि असेच पारंपरिक सण पाहायचे असतील तर अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा आणि आमच्या कोकणातले हे पारंपरिक सण तुम्हाला पाहायला मिळतील. बोला आई gaurai मातेचा उदो उदो.